महाराष्ट्रातील शिंदे फडणवीस सरकारचे अर्थमंत्री अजित पवारांनी शुक्रवारी विधानसभेत अंतरिम अर्थसंकल्प मांडला. त्या मांडलेल्या संकल्पावर टीका करताना माजी मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी काँग्रेसच्या दोन माजी मुख्यमंत्र्यांचे वाभाडेच काढले, ते देखील काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे नेते शेजारी उभे असताना. नेमकं काय घडलं आणि uddhav thackeray नेमकं काय म्हणाले ते सगळं जाणून घेण्यासाठी आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. त्याचं झालं असं की अर्थमंत्री अजित पवारांनी मांडलेल्या अर्थसंकल्पावर प्रतिक्रिया व्यक्त करण्यासाठी uddhav thackeray यांच्यासह जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, नाना पटोले हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे नेते प्रसारमाध्यमांच्या समोर आले. सुरुवातीला जयंत पाटील बोलले, त्यानंतर पत्रकारांनी उद्धव ठाकरेंना बोलण्याचा आग्रह केला. त्यावेळी uddhav thackeray म्हणाले, या फुकट वाटण्याच्या योजना फसव्या असतात. मागे सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याची घोषणा केली होती. त्या घोषणेवर काँग्रेसनं निवडणुका जिंकल्या, पण निवडणुका जिंकल्यानंतर काँग्रेसनं विलासराव देशमुखांना मुख्यमंत्री केलं आणि विलासराव मुख्यमंत्री पदावर येताच त्यांनी आधीची घोषणा रद्द केली. शेतकऱ्यांना वीज बिल भरायला सांगितलं, त्यामुळे आम्ही शेतकऱ्यांना, महिलांना किंवा बाकी कोणालाही मोफत देतो असल्या सरकारच्या घोषणा या खोट्या असतात, असं uddhav thackeray प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हणाले. बरं, विशेष बाब म्हणजे ज्या सुशीलकुमार शिंदे आणि विलासराव देशमुख यांच्या कारकिर्दीचा उल्लेख ठाकरेंनी केला, त्या कारकिर्दीत उपमुख्यमंत्री पदावर आणि अर्थमंत्री पदावर जास्तीत जास्त काळ अजित पवारच होते. आणि आता शिंदे फडणवीस सरकारच्या काळातही अजित पवार हेच उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आहेत. uddhav thackeray यांच्या मंत्रिमंडळातही अजित पवारच उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री होते, पण त्यांच्या 2024-25च्या अर्थसंकल्पावर टीका करताना uddhav thackeray यांनी सुशीलकुमार शिंदे आणि विलासराव देशमुख या दोन मुख्यमंत्र्यांचे वाभाडे प्रसारमाध्यमांसमोर काढले. त्यावेळी नाना पटोले, जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड हे नेते uddhav thackeray यांच्या शेजारी खांद्याला खांदा लावून उभे होते. हे विशेष. दरम्यान महाविकास आघाडीमध्ये सध्या मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून बेबनाव दिसतोय. संजय राऊत यांनी उद्धव ठाकरेंचा चेहरा समोर करावा अशी मागणी केली होती, तर त्यांना काँग्रेस आणि शरद पवारांनी मात्र बगल दिल्याचं समोर आलंय. त्यामुळे काँग्रेस आणि शिवसेना उबाठा गट यांच्यात आधीच थोडासा ताण आहे. काँग्रेस uddhav thackeray यांच्या चेहऱ्याला मान्यता द्यायला तयार नाही असं बोललं जात आहे. त्यामुळे येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे नेते समोर असतानाच काँग्रेसच्याच माजी मुख्यमंत्र्यांना झोडपणं हे काहीसं उद्धव ठाकरेंच्या अंगलट येण्याची शक्यता आहे असं बोललं जात आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.